आज हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने kolhapur महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमना आज एक आपण निवेदन देण्यासाठी आलो होतो. विषय असा होता की kolhapur शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात झोपडपट्टी ज्या ज्या ठिकाणी आहेत, तर वास्तविक बघायला गेलं तर त्या झोपडपट्टी न म्हणता त्या आता सुधारित वसाहती झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आपण जो विषय घेतला आहे तो राजेंद्र नगर वसाहत या झोपडपट्टी जो क्षेत्र महानगरपालिकेच्या सगळ्या ॲड्रेसवर जे दिसतं आहे की झोपडपट्टी, तर ह्या झोपडपट्टी या नावालाच आपला पूर्ण विरोध आहे. कारण ऑलरेडी आता तिथं मास्टर प्लॅननुसार सगळ्या सुविधा पुरवण्यात आलेल्या आहेत, सगळ्या गोष्टी आता सुस्थितीत आहेत, तर या वसाहतीला झोपडपट्टी का म्हणावे? तर या वसाहतीला वास्तविक आपण प्रशासनाला एक सुचवलेलं आहे की राजेंद्र नगर वसाहत अशा पद्धतीनं या वसाहतीचं नामकरण तात्काळ करण्यात यावं, नाहीतर याला पूर्ण ताकदीनिशी विरोध आम्ही सर्वजण स्थानिक नागरिक व हिंदू जनसंघर्ष समिती यांच्या वतीने करू. दुसरा विषय हा महत्त्वाचा आहे की गेले 40 वर्षे ही वसाहत तिथं वसलेली आहे, तर गेले 40 वर्ष झालं तेथील नागरिक प्रॉपर्टीच्या संदर्भात प्रॉपर्टी कार्ड आम्हाला मिळावं यासाठी ते लढा देत आहेत. प्रत्येक नेता येतोय आणि दर प्रत्येक इलेक्शनला सांगतो की आम्ही प्रॉपर्टी कार्ड देऊ, प्रॉपर्टी कार्ड देऊ, कारण इलेक्शन होऊन गेल्यानंतर त्यांच्याकडे कोणीही बघत नाही. तर वास्तविक बघायला गेलं तर राज्य शासनाच्या नियमावलीमध्ये किंवा कायद्यामध्ये काही अशा तरतुदी आहेत की ज्या वसाहती अशा वसलेल्या आहेत आणि तिथं सगळ्या सोयीसुविधा आहेत, तर त्या वसाहतींना तात्काळ प्रॉपर्टी कार्ड देण्यात यावं. मग आता हे 40-40 वर्षे हे प्रॉपर्टी कार्ड कशासाठी थांबवलं आहे? काय याच्यात कुणाचा स्वार्थ आहे यासाठी थांबवलेलं आहे? काय मताच्या लालसेपोटी ह्या सगळ्या थांबवल्या जातात? तर याला पूर्ण आपण प्रशासनाला आज अल्टिमेट दिलेला आहे की तात्काळ जर का हे प्रॉपर्टी कार्डचं आणि ह्या नामकरणाचं गोष्टी जर का तुम्ही केल्या नाहीत तर नक्कीच आपण जनहित याचिका या संदर्भात दाखल करू.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.